नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैधरित्या देशी दारू विक्रेत्याला रंगेहात पकडले, लाखांदूर पोलिसांची कारवाई. सकाळच्या सुमारास गस्तीवर असताना स्वतःच्या राहत्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करणाऱ्यास रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई आज दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास स्थानिक किन्हाळा येथे लाखांदूर पोलिसांनी केली. नरेश श्रीराम प्रधान, वय 38 वर्षे, राहणार किन्हाळा असे घटनेतील आरोपीचे नाव असून घटनेत लाखांदूर पोलिसांनी आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करीत एकूण 875 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार सकाळच्या सुमारास लाखांदूर पोलीस गस्तीवर असताना किन्हाळा येथील एक इसम स्वतःच्या राहत्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून गस्तीवरील पोलीस अंमलदार अनिल राठोड व पोलीस उपनिरीक्षक मांदाडे यांनी पंचासमक्ष सदर इसमाचे घर गाठून घराची झडती घेतली असता घराच्या पडवीजवळ बाथरूमच्या बाजूला एका प्लास्टिक पिशवीत 875 रुपये किमतीचे देशी दारूचे प्लास्टिकचे 90 ml भरलेले 25 नग मिळाले. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी 875 रुपये किमतीची देशी दारू जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.